नगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सहकारी सोसायटीला मागील आर्थिक वर्षात नऊ कोटी सदतीस लाखांचा निव्वळ नफा झाला असून संचालक मंडळानं बारा टक्के लाभांशाची शिफारस केली आहे. सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवारी नऊ जुलै रोजी होत आहे. या पार्श्वभूमीवर चेअरमन सुनील काकडे यांनी सोसायटीच्या आर्थिक कामगिरीबाबत माहिती दिली. अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीस मागील आर्थिक वर्षात नऊ कोटी सदतीस लाखांचा नफा झालाय. संचालक मंडळानं यंदा बारा टक्के लाभांशाचीही शिफारस केली आहे. संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक नऊ जुलै रोजी होतीये. या पार्श्वभूमीवर चेअरमन सुनील काकडे आणि व्हाईस चेअरमन सुनील वाळुंज यांनी संस्थेच्या आर्थिक कामगिरीबाबत माहिती दिली.
माध्यमिक शिक्षक सोसायटी अहमदनगर या आपल्या कामधेनूची वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक नऊ सात दोन हजार सतरा रोजी नंदनवन लॉन, टिळक रोड, अहमदनगर या ठिकाणी दुपारी एक वाजता आयोजित करण्यात आलेली आहे. या अहवाल सालामध्ये संस्थ संस्थेला नऊ कोटी सदोतीस लाखाचा नफा झालेला आहे. आपली सोसायटी ही फार मोठी होत चाललेली आहे. जवळजवळ सव्वा सहाशे कोटी एकूण खेळतं भाग भांडवल असलेली आपली सोसायटी आहे. एकसष्ट कोटीचं आपलं वसूल भाग भांडवल आहे, आपलं सोसायटीचं भाग भांडवल आहे. आणि एवढी मोठी संस्था होत असताना हे जे सातत्यानं गेले पाच सहा वर्षापासून सातत्यानं दहा टक्के व्याजदर सभासदांना आपण देत आहोत आणि कमी संस्थेचं मूळ उद्दिष्ट जे आहे कमीत कमी सभासदांना व्याज देऊन निव्वळ नफ्यासाठी नाही तर सभासदांचं हित लक्षात घेऊन कमीत कमी व्याजदरामध्ये सभासदांना कर्ज उपलब्ध उपलब्ध करून द्यायचं, हे आमचे नेते आदरणीय भाऊसाहेब कचरे सर यांनी जेव्हा ओळखलं खऱ्या अर्थानं तेव्हापासून आपल्या माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या लौकिकामध्ये भर पडत चाललेली आहे, भर पडत आहे. सगळ्या योजना, पुरोगामी कन्यादान योजना असेल, कृतज्ञता निधी असेल, मयत सभासदांना संपूर्ण कर्ज माफ आणि ह्या ज्या योजना आहेत नुसत्या योजना आपण अंमलात आणल्या आणि त्या राबवल्या, यशस्वी राबवल्या आणि योजना ह्या योजना कधी न बंद पडणाऱ्या योजना आहेत, त्याच्यासाठी आर्थिक तरतूद देखील आपल्या संस्थेने अतिशय योग्य पद्धतीने केलेली आहे. ज्यांना आपण व्यवसाय कर ज्यांना माफ आहे त्या दिव्यांग सभासदांना आपण एक टक्का व्याजात सवलत देणार आहोत आणि ती ते व्याज आपण कर्ज खाती वर्षाअखेरीस वर्ग करणार आहोत. अशा या ठिकाणी आपण दोन पोट नियम दुरुस्ती या सभासदांसमोर ठेवत आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीनं काटकसरीनं आम्ही संपूर्ण व्यवहार या आर्थिक सालामध्ये केलेला आहे, यापुढे करत राहणार आहोत. सर्व सभासदांना अशी मी नम्रपूर्वक विनंती करतो की त्यांनी आपल्या जनरल मिटिंगला उपस्थित राहावं आणि जी शंका असेल, अतिशय सगळ्या प्रश्नांची, विरोधकाच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. ठेवीदारांनाही विनंती आहे की घाबरून जायचं काही कारण नाही. विरोधक विरोधकाचं काम विरोधक करण्याचं आहे, परंतु आम्ही सातत्यानं चांगल्या पद्धतीने काटकसरीनं काम केलेलं आहे, हेच मी आश्वासनपूर्वक तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो आणि आपण सब सर्वांनी जनरल मिटिंगला यावं अशी मी सर्वांना विनंती करतो.
अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सहकारी सोसायटीच्या चौऱ्याहत्तराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी जिल्ह्यातील सर्व सभासदांनी उपस्थित राहावं अशा प्रकारे सभासदांना पहिल्यांदा विनंती करतो. सभासदांना जो काही आम्ही बारा टक्के डिव्हिडंड दिलेला आहे तो सभासदांचा डिव्हिडंड त्यांच्या खात्यावर ऑनलाईन जमा होणार आहे. हे खरं या या संस्थेचं या वर्षाच्या सालामधलं एक वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर जे काही सभासद संस्थेमध्ये ठेव ठेवतात ते अ वर्ग असतील, ब वर्ग असतील, अशा सर्व सभासदांचं याद्वारे खऱ्या अर्थानं आभार मानलं पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण सभासदांच्याच पैशातून या ठिकाणी कर्जरूपी सेवा देण्याचं काम ही सहकारी सोसायटी करत असते. त्याचबरोबर जे काही विरोधकांचे आमचे आरोप आहेत ते आम्ही वार्षिक मिटिंगमध्ये त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करणारच आहोत. फक्त एकच सांगल का अहवाल सालामध्ये जो काही नफा झालेला आहे नऊ कोटी सदोतीस लाख रुपये हा अतिशय काटकसरीचा कारभार केल्यामुळेच झालेला आहे. अशा प्रकारचं मी सभासदांना विनंती करेल आणि सर्वांनी उपस्थित राहावं अशाच प्रकारची पुन्हा एकदा विनंती करतो.
संस्थेनं गेल्या आर्थिक वर्षात पाचशे त्रेसष्ट कोटींचं कर्ज वाटप केलंय. संस्थेच्या ठेवीतही गतवर्षात एकावन्न कोटींची वाढ झाली आहे. सभासदांच्या मुलींसाठी असलेल्या पुरोगामी कन्यादान योजनेअंतर्गत दोनशे नऊ मुलींच्या विवाहासाठी वीस लाख नव्वद हजार रुपये देण्यात आलेत. संस्थेच्या सभासदांनी वार्षिक सभेस उपस्थित राहण्याचं आवाहन ज्येष्ठ संचालक भाऊसाहेब कचरे, सूर्यकांत डावखर, उत्तम खुळे, विनायक उंडे, राजेंद्र सोनावणे, धनंजय म्हस्के आदींनी केलंय. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.